आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
माझे हे वरदान सांगतंय, अयोध्येचे राज्य माझ्या पुत्र भरताला मिळो, रामाला नाही.
हं? काय?
एवढ्या उदारतेने मोठे सत्यवादी होऊन कोणत्या विचाराने आपण हे म्हणाला होतात? माग, काय हवंय तुला? जे हवंय ते माग. माझी दोन वरदानं तुमच्याकडे ठेव म्हणून ठेवली होती, म्हणून मी जे मनात आलं ते मागितलं. जर तुम्हाला द्यायचे नसतील तर नका देऊ. तोडा आपलं वचन. सगळ्या जगात तुमचंच अपयश पसरेल.
माते, माझं तर चहू बाजूंनी कल्याण झालंय. पित्याच्या आज्ञेचं पालन, मातेच्या इच्छेचं अनुकरण, लहान भावाचा राज्याभिषेक आणि मुनी दर्शनानं माझं कल्याण.
उद्यापासून आम्ही अयोध्येतील सर्वात व्यस्त व्यक्ती असू. असंही होईल की बरेच दिवस आम्ही तुला भेटूही शकणार नाही, कारण संपूर्ण राज्याची चिंता आम्हाला असेल.
इतकी चिंता तर महाराज रामांनाही नसेल.
असायलाही नको. आम्ही असताना त्यांना चिंता करावी लागली तर आमचा काय उपयोग आहे? राजाच्या डोक्यावर जे ओझं असतं ते कमी करणंच आमचं कार्य आहे. सेवकाचा धर्म, सैनिकाचं कर्तव्य, सीमेची सुरक्षा, प्रत्येक क्षेत्रात आम्हाला सतर्क राहायला हवं.
आणि एका क्षेत्राला तर आपण पूर्णपणे विसरलात.
उर्मिला, तू तर आमच्या उराला व्यापणारी चेतना आहेस, आमची प्रेरणा आहेस.
हम्म, गोष्टी करण्यात तुम्ही खूप पटाईत आहात.
हे बघ प्रिये, बंधू भरत आणि रिपुदमन असते तर थोडा भार त्यांच्यावरही असता. आम्ही माता कैकईला सांगू की उद्याच भरत भैयाला बोलवावं, म्हणजे लक्ष्मण आपल्या उर्मीसाठी थोडा वेळ काढू शकेल.
हं. आता वाटतेस दशरथाच्या हृदयासनावर विराजमान एक साम्राज्ञी. हे बैस माझ्याजवळ. ऐक, सगळ्या नगरामध्ये कसा आनंद पसरलेला आहे. प्रजा रामाचा राज्याभिषेक साजरा करतेय.
<laughs> तो तर मी ऐकतेच आहे. पण तुम्ही माझी राहिलेली अर्धवट गोष्ट तर पूर्ण करा. माझी ती दोन वरदानं.
आज्ञा कर, सांग काय हवंय. आज मी आपल्या रामाच्या नावावर सगळं काही ओवाळून टाकेन. माग, जे पाहिजे ते माग.
मला तर फक्त माझी दोन वरदानं हवेत. आधी हे मागू की हे मागू?
काही हवं ते.
हम्म,
हम्म.
तुम्हीच सांगा.
हम्म, हे हे माग.
मागू?
हा हा.
<laughs> माझे हे वरदान सांगतंय, अयोध्येचे राज्य माझ्या पुत्र भरताला मिळो, रामाला नाही.
हं? काय? भरताला?
हो महाराज, भरताला. आणि दुसरे वरदान, रामाला चौदा वर्षांसाठी वनवास. <laughs>
हं? काय? रामाला वनवास?
हो महाराज, चौदा वर्ष रामाने तपस्वींसारखं मुनींच्या वेशामध्ये वनात राहो. त्याला कोणत्याही नगरात जाण्यास बंदी असावी. हं? अरे, माझं हे बोलणं ऐकून तुम्हाला हे असलं काय झालं महाराज? असा बाण का लागल्यासारखं झालं महाराज? माझी दोन वरदानं तुमच्याकडे ठेव म्हणून ठेवली होती, म्हणून मी जे मनात आलं ते मागितलं. जर तुम्हाला द्यायचे नसतील तर नका देऊ. तोडा आपलं वचन. सगळ्या जगात तुमचंच अपयश पसरेल. मग धर्म आणि सत्याचं नाव आपल्या जिभेवर पुन्हा कधी आणू नका.
कैकयी, माहितीये तू काय मागतेस?
अगदी व्यवस्थित कळतंय महाराज, मी काय मागतेय ते.
नाही नाही, हे कसं शक्य होऊ शकतं? हे वर मी कसे देऊ शकतो?
हम्म, एवढ्या उदारतेने मोठे सत्यवादी होऊन कोणत्या विचाराने आपण हे म्हणाला होतात? माग, काय हवंय तुला? जे हवंय ते माग. काय वाटलं होतं तुम्हाला की ही भोळी भाबडी कैकयी <laughs> थोडेसे चणेदाणे मागेल म्हणून? अरे, मी एका राजाची मुलगी आहे, एका राजाची धर्मपत्नी आहे. <laughs> एका राज्यापेक्षा कमी मी आणखीन काय मागू शकते? हा विचार नव्हता केलात?
हम्म, करायला हवा होता पण नाही केला. यामध्ये तुझा दोष नाहीये, कारण की मीच तुझं खरं रूप काय ते नाही ओळखू शकलो. मी ह्याला एक हिऱ्याचा हार समजून गळ्यात घालून फिरत होतो, ती एक नागिण निघाली.
<laughs> महाराज, तुम्ही तर बायकांसारख्या शिव्या देऊ लागलात. कसले वीरपुरुष तुम्ही? <laughs> मला तर तुमच्याकडे पाहून हसू येतंय. <laughs>
तू काय हसशील? हसेल तर सारं विश्व माझ्यावर राणी. जेव्हा लोक म्हणतील की म्हातारा स्त्रीच्या लोभात इतका आंधळा झाला की रामासारख्या धर्मात्मा पुत्राला वनात पाठवलं, तेव्हा मी काय उत्तर देणार?
आणि जेव्हा कधी कुठे एखाद्या वीरपुरुषांच्या सभेत तुम्हाला कोणी विचारलं की ज्या स्त्रीनं तुमच्या प्राणांचे रक्षण केले, जिचे तुम्ही ऋणी होतात, जिला तुम्ही आपल्या धर्माची शपथ घेऊन वचन दिलं होतं, जेव्हा त्या बिचारीने तुम्हाला आपली वचनं पूर्ण करायला सांगितली होती, तेव्हा तुम्ही आपल्या वचनांपासून भित्र्यासारखं तोंड फिरवलत आणि हारलेल्या जुगाऱ्यासारखे तडफडलात, तेव्हा तुम्ही काय उत्तर द्याल महाराज? स्वर्गात बसलेले तुमचे पूर्वज तुमची किती शोभा पाहतील. <laughs>
कैकयी, तू मला कुठलेच नाही ठेवलेस, कुठलेच नाही ठेवलेस. नारी तर देवीचे रूप असते, पण तू तू आमच्या कुळाचा नाश करायला आलीस. हे देवा, मी अशा नारीवर विश्वास का ठेवला?
इतका संताप का करताय महाराज? मी तुमच्यासाठी काही परकी नाहीये की भरत आपला पुत्र नाहीये. ठीक आहे, आता माझा पूर्ण विश्वास बसला आहे की तुम्हाला तुमचे वचन पूर्ण करायचं नाहीये. कान उघडे ठेवून ऐका. रामाच्या राज्याभिषेकाआधी तुम्हाला माझ्या चितेला अग्नी द्यावा लागेल. आज अयोध्येच्या राजद्वारातून एकतर ram वनात जाईल किंवा कैकयीची अर्थी जाईल. कारण अशा अधर्मी वचनभंग करणाऱ्या का पुरुषाची पत्नी म्हणून घेण्यापेक्षा चांगलं आहे की मी माझ्या प्राणांचा त्याग करीन.
असे कठोर बोल तोंडातून काढू नकोस प्रिये. कुणी तुझ्या मनात ही दुर्भावना पेरली, कुणी आपल्या प्रेमात आणि विश्वासात हे विष मिळवलंय. भरत आणि ram तर माझे दोन डोळे आहेत. तू भरताला राज्य द्यायचं म्हणतेस तर मला मान्य आहे. माझ्या रामाला राज्याचा लोभ नाहीये. त्याने तर राज्यसभेतही नकारच दिला होता. भरताला जर राजा व्हायचं असेल तर मी सकाळीच भरत शत्रुघ्नाला बोलावून घेईन. दुसरा मुहूर्त शोधून भरताला राज्य दिले जाईल. परंतु रामाच्या वनवासाची गोष्ट आपल्या मनातून काढून टाक. आपले दुसरे वरदान परत घे राणी, परत घे.
नाही महाराज, असा कदापि होऊ शकत नाही. जर तुम्हाला करायचीच असतील तर दोन्ही वचनं पूर्ण करा. मला आजच रामाला वनात जाताना बघायचं आहे.
राणी, तू माझे मस्तक माग, मी आत्ता तुझ्या चरणात ते टाकीन. पण रामाच्या विरहात तू मला नको मारूस, तू मला नको मारूस राणी.
महाराज, तुमचं जर रामावर इतकं प्रेम होतं तर त्याची शपथ घेऊन मला वचनं देण्याची काय आवश्यकता होती? एवढे उदार होऊन, दानी होऊन कशाच्या जोरावर म्हणालात माग माग कैकयी, तुला काय हवं ते माग?
महाराज दशरथ, रघुवंशाचे शिरोमणी, तुमची ती रघुकुलाची रीत कुठे गेली आता? प्राण गेले तरी वचन भंग करायचे नाही. काय ते सगळं खोटं, सगळं थोतांड होतं? निरर्थक गोष्टी होत्या? त्या सगळ्या मिथ्या होत्या? खोटं होतं की तुम्ही रचलेला प्रपंच होता? उत्तर द्या.
हे परमेश्वर, तू मला हे कुठे आणून मारलंस? आता मी रामाला काय तोंड दाखवू? कोणत्या तोंडाने सांगू गे रामा, तू आता या राज्याचा अधिकारी नाही राहिलास, नाही राहिलास.
हं.
मी तुझ्या पाया पडतो, तुला हात जोडतो आणि राणी विचार कर, थोडा विचार कर. तुझ्या मनातली ममता, स्त्रीच्या हृदयातील कोमलता कुठे गेली? तू रामावर सदा सख्या आईहून अधिक प्रेम केलंयस आणि रामानेही तुझ्यात आणि आपल्या आईत काही फरक केला नाही. बघ बघ, शेवटी तू खूप मोठ्या कलंकाची भागीदार होशील. मी तुझ्या पुढे हात जोडतो, हा कुटील कठोर विचार मनातून काढून टाक. मी तुझ्या पाया पडतो, तुझ्या पाया पडतो. <laughs>
आता आणखी प्रपंच नका करू महाराज. धर्म असो वा अधर्म, यश मिळो वा अपयश, मी माझ्या भरताची शपथ घेऊन सांगते, रामाला वनात पाठवण्याशिवाय मी इतर कोणत्याही वराने संतुष्ट नाही होऊ शकत.
मग हे प्राण नाही राहणार. अगं निर्दयी, निष्ठुर, सूर्याशिवाय हा संसार राहू शकतो, पाण्याशिवाय मासा राहू शकतो, पण रामाशिवाय दशरथाचे प्राण नाही राहू शकत. <laughs>
तर मग मोडा आपलं वचन. तुम्ही त्या रघुवंशातलेच नाहीत ज्यांनी आपलं वचन निभावण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. एका पक्षाचे प्राण वाचवण्यासाठी आपले तुकडे तुकडे केले होते. तुम्ही त्या रघुवंशातले तर नक्कीच नाही आहात. तुम्ही तर रघुवंशाला कलंक आहात, कलंक.
कैकेयी, जीवनभराच्या प्रेमाचा अंत असा करणार आहेस? बघ बघ, तुझा हा त्रिया हट्ट तुझा सर्वनाश करून टाकेल, तुझा सर्वनाश करून टाकेल.
होऊन जाऊ दे सर्वनाश, येऊ दे महाप्रलय, परंतु राम नक्कीच वनात जाणार.
खुनी हत्यारिणी, कुलघातिणी, हे हे तू नाही बोलत आहेस. हा दशरथाचा काळ बोलतोय, दशरथाचा काळ बोलतोय, दशरथाचा काळ बोलतोय.
पुन्हा मूर्छित झाले. तू म्हणत असलास तर मी सांगून टाकते. तुझ्या पिताश्रींनी मला दोन वर दिले होते आणि म्हणाले होते, जेव्हा हवं तेव्हा मागून घे. आज मी माझे दोन वर त्यांच्याकडे मागितले. आता जर त्यांनी मला ते दोन वर दिले तर पुत्राचा मोह वाटेत येतो, आणि ते जर नाही दिले तर धर्मावर आणि सत्यावर कलंक येतो. हे बिचारे याच धर्मसंकटात अडकले आहेत. तुझ्या संकोचाने ते तुला काहीच सांगू शकत नाहीत.
ते दोन वर कोणते आहेत माते?
पहिला असा आहे की तुझ्या जागी भरताचा राज्याभिषेक हो.
आणि दुसरा?
दुसरा हा की तू मुनिवेश धारण करून चौदा वर्षांपर्यंत वनात राहायचं.
बस एवढ्याशा गोष्टीवर इतका वाद होता. ही तर खूप प्रसन्नतेची गोष्ट आहे की मला माझ्या मातापित्यांच्या दोघांच्या वचनाचं पालन करण्याची अशी संधी मिळाली आहे जी एखाद्या पुत्राला मोठ्या भाग्यानंच मिळते. भरताला राज्य देण्यासाठी तर मला कोणाच्याही आज्ञेची आवश्यकता नाही. त्याच्यासारख्या भावाला तर मी स्वतःच आनंदानं राज्य देऊन टाकीन. राहिलं वनगमन, बहुधा माझं पुण्यच जणू उजळलंय की मला आपल्या आज्ञेमुळं तिथं जाण्याची संधी मिळते आहे जिथं अशा महान ऋषी मुनींचं दर्शन मला घेता येईल, ज्यांचं तेज तिन्ही लोकांना प्रकाशित करू शकतं.
माते, माझं तर चहू बाजूंनी कल्याण झालंय. पित्याच्या आज्ञेचं पालन, मातेच्या इच्छेचं अनुकरण, लहान भावाचा राज्याभिषेक आणि मुनी दर्शनानं माझं कल्याण. माते, एवढंच सांगायचं होतं ना की आणखी काही दुःख आहे पिताश्रीना?
नाही पुत्रा, तुझी शपथ, भरताची शपथ, महाराजांना इतर काही दुःख नाही. आता तूच त्यांना समजाव ना की त्यांनी आपल्या वचनाचं पालन करावं, तुला वनात जायची आज्ञा द्यावी, संसारात निंदा आणि अपयशापासून वाचावं.
पिताश्री, मी तुमचं मनोरथ ओळखलं आहे. आता आपल्याला आपल्या श्रीमुखानं आज्ञा देण्याचीही आवश्यकता नाही, कारण तोच पुत्र भाग्यवान असतो जो पित्याचं मनोरथ जाणून त्याचं आचरण करू शकतो. पण मला दुःख एकाच गोष्टीचं आहे की केवळ एवढ्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही तुमच्या मनाला एवढा त्रास का दिलात? याचा अर्थ आहे की तुमचा माझ्यावर संपूर्ण विश्वास नाही किंवा तुम्हाला माझ्या सेवक धर्मावर शंका आहे. पिताश्री, मला आशीर्वाद द्या की मी माझ्या आचरणानं पुन्हा तुमचा पूर्ण विश्वास मिळवू शकेन. आता आपण प्रसन्न चित्तानं मला वनात जाण्यासाठी आशीर्वाद द्या, म्हणजे मी आपल्या वचनांची पूर्तता करून, आपल्या धर्माचं रक्षण करून माझं जीवन धन्य करून घेईन. मी माता कौसल्या आणि माता सुमित्रा यांच्याकडून आज्ञा घेऊन वनात जाण्याआधी आपल्या चरणवंदनेसाठी त्वरित येतो आहे. बरं माते, मला अनुमती द्यावी.